नमस्कार, smit holistic हिलिंग सेंटरमध्ये Smita Kulkarni आपलं स्वागत करते. रेकी सेकंड लेवल आपण सिम्बॉल्स बघतो आहोत. हा नेक्स्ट सिम्बॉलकडे आपण जातो आहोत. हा पण अत्यंत महत्त्वाचा, ह्या सेकंड रेकीसाठीचा अत्यंत महत्त्वाचा असा सिम्बॉल आहे. याला डिस्टन्स सिम्बॉल म्हणतात. त्याचं नाव आहे हॉन शा झे शो नेन. हॉन शा झे शो नेन. हॉन शा झे शो नेन. हा सिम्बॉल एक ब्रिज म्हणून काम करतो. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला डिस्टन्स हिलिंग करायचं आहे तेव्हा तेव्हा तुम्हाला हा सिम्बॉल वापरणं अत्यंत कंपल्सरी आहे. तुम्ही डावीकडे बघता आहात, थोडासा मोठा आहे हा, 22 स्ट्रोक्समध्ये हा डिस्टन्स सिम्बॉल आहे. आणि थोडीशी प्रॅक्टिस करायची आहे वहीवरती काढून, कारण हा सगळ्यात महत्त्वाचा सिम्बॉल आहे. तर ह्या सिम्बॉलचं महत्त्व का आहे, तर हा ॲज ए ब्रिज म्हणून काम करणार आहे. जिथे तुम्हाला ॲबसेंट हिलिंग करायचं आहे, जिथे तुमच्यासमोर कोणी व्यक्ती नाही आहे आणि ती तुमच्यापासून खूप दूर आहे किंवा कुठेही आपल्या अगदी त्याच खोलीमध्ये पण समोर बसलेली आहे, म्हणजे थोडक्यात डिस्टन्स, मग तो कितीही छोटंसं अंतर असू देत, त्या डिस्टन्स हिलिंगसाठी तुम्हाला हा सिम्बॉल वापरायचाच आहे, कंपल्सरी आहे. कारण त्याच्याशिवाय तुम्ही इतर सगळे सिम्बॉल्स जे आपण शिकतो आहोत किंवा शिकणार आहोत याच्यापुढे, ते ह्या सिम्बॉलशिवाय समोरच्यापर्यंत पोचू शकणार नाही आहेत. या सिम्बॉल्सच्या 22 स्ट्रोक्सचा अर्थ वेगवेगळा आहे, तो आपण नंतर तुम्हाला पूर्ण त्याची माहिती टेक्स्टमध्ये मिळेलच. तर मेनली हा पर्पज याचा काय या सिम्बॉलचा, तर तो एक ब्रिज म्हणून काम करतो. तो एनर्जी घेऊन येतो आहे खालती, हा एनर्जी घेऊन येतो आहे जो तुमच्या हार्ट चक्रापर्यंत येतो आहे आणि तुमच्या माइंडला ओपन करून, तुमच्या मनाला ओपन करून ती रेकीच्या स्वरूपामध्ये तुम्हाला जिथे पाठवायची आहे त्या ठिकाणापर्यंत ते नेऊन सोडणार आहे किंवा नेऊन पोचवणार आहे. असं ह्या सिम्बॉलचा मेन काम आहे. अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत इम्पॉर्टंट असा हा सिम्बॉल आहे. बेसिकली आपण आज जर म्हटलं तर अगदी समोरच्या व्यक्तीपर्यंतच नुसता मर्यादित नाही आहे की कोणालाही आपण हिलिंग देतो आहोत, तर आपल्यासमोर असू देत किंवा जगाच्या पाठीवर कुठेही असू देत, त्यांना आपण रेकी पाठवताना, रेकी करताना आपल्याला हा सिम्बॉल कंपल्सरी आहे, आपल्याला सगळ्यांना वापरायचाच आहे तो. ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक ह्या सिम्बॉलचा आहे की तुम्ही हा सिम्बॉल पास्टमधल्यासाठी सुद्धा वापरू शकता आणि फ्युचरच्या ह्याच्यासाठी सुद्धा वापरू शकता. फॉर एक्झाम्पल, जर पास्टमध्ये काही घटना घडलेल्या असतात आणि ज्या आपल्याला कधीकधी त्रासदायक देतात किंवा त्रास होतो किंवा आपल्याला कळत नाही की हे आपल्या बाबतीत आत्ता का चालू आहे, आणि मग ते जर कळत नसेल तर आपण त्या कोणती काय जी सिच्युएशन असेल त्या सिच्युएशनच्या तिथपर्यंत जाऊन आपण आपले जे काही बाकीचे सिम्बॉल्स आहेत त्या सिम्बॉल्सचा वापर करून ह्या सिम्बॉलनी आपण तिथपर्यंत जाऊन त्यांना देऊ शकतो. किंवा फ्युचरमध्ये जर काही एखादी घटना घडायची आहे किंवा काही होणार आहे, काही करायचं आहे, फॉर एक्झाम्पल जर आपला इंटरव्ह्यू आहे किंवा आपली एक्झाम आहे, तर त्या वेळेसाठी आपण आत्ताच देऊन ठेवू शकतो. समजा भलेही 2 दिवसांनी आहे, 4 दिवसांनी आहे, 1 महिन्यांनी आहे, तर तुम्ही आत्तापासनं त्या वेळेला आणि त्या परिस्थितीला तुम्ही रेकी देऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कंपल्सरी हा सिम्बॉल वापरणं गरजेचं आहे, कारण हा स्पेस ह्या डिस्टन्ससाठी वापरला जातो. असा हा सिम्बॉल ॲबसेंट हिलिंगसाठी महत्त्वाचा आहे. समोर नसेल तेव्हा दूरस्थ उपचारामध्ये किंवा ह्या आपल्या डिस्टन्स हिलिंगच्या रेकी टेक्निकमध्ये हा अत्यंत महत्त्वाचा आणि मास्टर मिकाओ उसुई यांनी शोधून काढलेला हा सगळ्यात महत्त्वाचा असा तिसरा सिम्बॉल आहे. तर हे तिन्ही सिम्बॉल तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जरुरीच आहेत. अजूनही याच्यापुढे आपण काही सिम्बॉल बघणार आहोत, पण ह्या आपण जर आत्ता बघितलं तर हा सिम्बॉल हा तुम्हाला ह्या रेकीच्या ह्याच्यामध्ये वापरणं कंपल्सरी आहे. ह्याच्या पुढच्या प्रत्येक रेकीच्या स्टेप्समध्ये तुम्हाला हा सिम्बॉल वापरायला लागणार आहे. हे 22 स्ट्रोक्स आहेत. 22 स्ट्रोक्सची हळूहळू तुम्ही प्रॅक्टिस केलीत, पूर्ण सलग काढायचा आहे. हा तुम्हाला दाखवला जातच आहे कसा काढायचा आहे, त्या पद्धतीनेच काढला गेला पाहिजे, त्या दिशेनेच त्याचे स्ट्रोक्स आले पाहिजेत आणि त्याची प्रॅक्टिस करून करून तो तुम्हाला सहज येईल. तो रोज वहीमध्ये काढायचा आहे, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. याचा वापर कसा करायचा आहे ते आपण पुढच्या सेशन्समध्ये जेव्हा आपण प्रॅक्टिकल करणार आहोत, एखाद्या ट्रीटमेंट संदर्भात आपण जेव्हा बोलू तेव्हा ह्याचा वापर कसा करायचा आहे ते आपण बघणारच आहोत. ओम शांती, ओम शांती, ओम साईराम.